जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गुरुवर्य पिठले गुरुजी यांचे प्रबोधन आणि वंदनीय ब्रह्मतीर्थ मोरेदादा यांचा भक्ती संगम विवेचन ऐकूयात आजच्या स्वामी बोधात. Swami Namamrut यूट्यूब चॅनल, संचालक लक्ष्मीकांत शिंदे, संपर्क 8805042311. आपल्या Swami Namamrut यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजच्या स्वामी बोधामध्ये आपण ब्रह्मभूत मोरेदादांचा जन्म आणि त्यांच्या बालपणाविषयीचा येथे वृत्तांत ऐकूया. त्याचप्रमाणे ब्रह्मभूत मोरेदादांनी स्वामींच्या कार्याला केलेली सुरुवात आणि उभे राहिलेले स्वामींचे कार्य याचा आढावा घेऊया.
नमस्कार, मी लक्ष्मीकांत शिंदे Swami Namamrut या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांचं, सज्जनांचं हार्दिक स्वागत करतो. ब्रह्मीभूत मोरेदादा परमपूज्य गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन करून आपणा सर्वांना मानाचा मुजरा करतो. सर, आपण महाराजांचं अक्कलकोटनंतरचं नियोजन आणि अक्कलकोटनंतर हा स्वामी महाराजांचा मार्ग दिंडोरीकडे कसा आला, त्याचप्रमाणे ब्रह्मीभूत मोरेदादांचा जन्म आणि त्यांचं बालपण कसं गेलं याची सविस्तर चर्चा आपण आज ऐकणार आहोत. तर ब्रह्मीभूत मोरेदादांचे वडील आप्पाजी पंत, आप्पाजी मोरे आणि माता चंद्रभागाबाई यांचा संसार आनंदानं सुरू होता. 1921 साली त्यांना मुलगी म्हणजे कन्यारत्न प्राप्त झालं. पण कन्येचा जन्म झाल्यामुळं थोडी नाराजी होतीच, परंतु त्याच्यानंतर 3 वर्ष काही दिवसांनी आप्पाजी पंतांच्या घरामध्ये एक सोन्याचा दिवस उजाडला. सायंकाळची म्हणजे गुरे रानातून येण्याची वेळ होती, संध्याकाळचा दिवस होता आणि वार होता रविवार. या रविवारच्या दिवशी दुपारपासूनच माता चंद्रभागाबाई यांच्या पोटामध्ये प्रसूतीच्या कळा येऊ लागल्या होत्या आणि पोट दुखत असल्यामुळे माता चंद्रभागाबाई ह्या लवकरच घरी आल्या होत्या. आणि अशा परिस्थितीमध्ये कुटुंबामध्ये जरा धावपळ चालू होती की आपल्या कुटुंबामध्ये कोणीतरी एक शुभ व्यक्तीचं आगमन होतंय. या आगमनानं सर्व कुटुंब आनंदित होत होतं. आणि अशाच वेळी सायंकाळी 8 ते 9च्या दरम्यान रविवारी खंडेराव महाराज म्हणजेच माता चंद्रभागाबाई यांनी जो खंडेरावाला जो नवस केला होता त्या नवसाची इच्छित फलप्राप्ती झाली आणि पुत्ररत्न प्राप्त झालं. आणि रविवारचा दिवस असल्यामुळं त्यांचं नाव खंडेराव ठेवण्यात आलं. हेच खंडेराव म्हणजेच आपले ब्रह्मीभूत मोरेदादा, नवसाला पावणारा खंडेराव म्हणून नाव खंडेराव ठेवलं. गरिबांचा दुःखी माणसास वेळ प्रसंग आल्यानंतर त्याचा नवस फेडणारा किंवा त्याचा नवस पूर्ण करणारा देव म्हणजे खंडेराव. आणि सगळ्या बाजू सगळ्या वाटा बंद झाल्यानंतर आपल्या कामामध्ये यशस्वीपणे आपल्याला यश देणारा देव म्हणजे खंडेराव आणि या खंडेरावाची अनुभूती म्हणून नाव खंडेराव ठेवण्यात आलं आणि कुटुंबामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं. आणि याच रविवारपासून आणि याच सण म्हणजे 19 मे 1922 साली या दादा ब्रह्मभूत आदरणीय दादांचा जन्म झाला आणि एक नवी दिशा, एक मानवी जीवनास हिंमत धैर्य देण्याचं काम या मातेच्या निमित्तानं आणि खंडेरावाच्या जन्मानं या नवीन जीवनाला वाटचालीला एक सुरुवात झाली आणि एक महाराजांचं तेजोमय कार्य या ठिकाणी भव्य दिव्य असं उभं राहिलं. याच भागामध्ये आपण इतकंच ऐकूया. यानंतरचा जो पुढचा प्रवास आहे तो पुढील अंकात बघू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.